लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर सिडकोमध्ये दोन हजार बावीस साली रात्री अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आलेला होता. या प्रकरणी सात संशयितांच्या टोळीविरुद्ध पोलीस आयुक्तालयाकडून यापूर्वीच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये म्हणजेच मोक्का कारवाई करण्यात आली. यापैकी सहा संशयितांना मंगळवारी विशेष मोक्का न्यायालयानं येत्या दोन डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यामुळे या संशयितांचा ताबा गुन्हे शाखेकडून आता घेतला जाणार आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत उपेंद्रनगरला चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस साली रात्रीच्या सुमारास गोळीबाराची घटना घडलेली. वर्षभरानंतर पोलिसांनी या प्रकरणात संशयित आकाश आनंदा सूर्यतळ, श्रीकांत वाकोडे उर्फ बारक्या, सनी पगारे उर्फ टाक्या, परिणय उर्फ लक्ष्मण शेवाळे, प्रसाद शिंदे, मयूर चमन बेद यांना यापूर्वी पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. ही टोळी सध्या मध्यवर्ती कारागृहात आहे. गुन्ह्याच्या तपासाकरता त्यांचा ताबा मिळावा यासाठी न्यायालयाकडे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी सोमवारी पंचवीस तारखेला अहवाल सादर करत युक्तिवाद केलेला होता. न्यायालयानं हा अहवाल स्वीकारत मंगळवारपासून येत्या सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. नंतर त्यांचा ताबा आता गुन्हे शाखा घेणार आहे. तपासाला गती येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी दिलेली आहे. या गुन्ह्यात संशयित दीपक बडगुजर यास न्यायालयानं सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. ही टोळी संघटितपणे शहरात गुन्हेगारी करत असल्याचं निदर्शनास आल्यानं मिटके यांनी मोक्काच्या कारवाईचा प्रस्ताव पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे पाठवलेला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा प्रस्ताव मंजूर करण्यात आल्यानं शहरात खळबळ उडाली होती. मंगळवारी विशेष मोक्का न्यायालयानं पोलिसांना या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी संशयिताला सहा दिवसांची पोलीस कोठडी दिली. या गुन्ह्याचा अधिक तपास आता सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके हे करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.